Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविका यांनी अवयवदान फॉर्म भरून देऊन एका वेगळ्या पद्धतीनं महिला दिन साजरा केलाय. डॉक्टर अशोक गोवित्रे हे अनेक वर्षांपासून अवयवदान प्रचार आणि प्रसार करतायत. ते मोहन फाउंडेशन तसेच Federation of Body and Organ Donation आणि महाराष्ट्र शासन माध्यमामधनं अवयवदान याविषयी प्रबोधन करतात. जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविका यांना अवयवदानाविषयी शपथ दिली, तसेच त्यांचे फॉर्म देखील भरून घेतले. या अवयवदान कार्यक्रमात सक्रिय सहभागी होण्यासाठी त्यांनी प्रबोधन देखील केलंय. अवयवदान ही देशाची तसेच राज्याची देखील गरज आहे. देशामध्ये पाच लाख मृत्यू हे दरवर्षी अवयव न मिळाल्यामुळे होतात. अवयवदान शास्त्रीय माहिती नसल्यानं आणि गैरसमज असल्यामुळे होताना दिसत नाहीये. आज प्रत्येक घरापर्यंत आरोग्यसेवा पुरवण्याचं काम आशा स्वयंसेविका करतात. त्यांचा हा धाडसी निर्णय निश्चितपणे कौतुकास्पद आहे. अवयवदान कार्यामध्ये महिला देखील पुढे आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. या कार्यासाठी त्यांना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप तसेच सौ नीलम कानडे यांचं सहकार्य लाभलंय. त्यांच्या या कार्याचं सर्व स्तरांमधनं कौतुक होत आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर अशोक गावित्रे यांनी कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविकांना अवयवदानाविषयी महत्त्व पटवून दिले, अवयवदानाविषयी माहिती सांगितली, जी आजपर्यंत सामान्य जनतेपर्यंत माहिती नव्हती अशी सर्व परिपूर्ण माहिती आशा स्वयंसेविकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्याकडनं अवयवदानाविषयी शपथविधी करून घेतला. क्यू आर कोड कसा स्कॅन करायचा आणि अवयवदानाचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा हेही त्यांना शिकवलं. कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका ह्या अवयवदान मोहिमेमध्ये सुसज्ज झालेल्या आहेत आणि त्या पूर्ण त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व गरजू जनतेपर्यंत ही माहिती पुरवणार आहेत.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज कोपरगाव तालुका आरोग्य विभागाअंतर्गत काम करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी व आशा कर्मचारी यांच्या मार्फत आपण विविध स्वरूपाच्या सेवा खाली देत असतो. याच्या अंतर्गत प्रतिबंधात्मक सेवा असतील, माता बाल संगोपन अंतर्गत लसीकरण असतील किंवा विविध साथीचे आजार असतील या संदर्भात कामकाज करत असतात. परंतु या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व आरोग्य विभागा आरोग्य विभागाचे कर्मचारी व आशाताई यांनी अवयवदानासंदर्भात प्रचार व प्रसार करण्याचा निश्चय केलेला आहे. निश्चितच आपल्या भारत देशामध्ये अवयवदानासंदर्भात जनजागृतीचा निश्चितच अभाव आहे. आपल्याकडे अपघातामध्ये निकामी झालेले बरेचसे रुग्ण अवयव दानाअभावी आज वेटिंगला आहेत आणि निश्चितच त्यांना आपली आपल्या अवयवाची मृत्यू पश्चात आवश्यकता आहे. तरी आपण आज सगळे नागरिक या संकल्प करून या मोहिमेमध्ये आपण सगळ्या जणांनी आपला सहभाग नोंदवावा हीच या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.